जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी काढली बाईक रॅली व केले रक्तदान. जिल्हा परिषदमध्ये माँ जिजाऊ व स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. राजमाता माँ जिजाऊ जन्मोत्सव आणि स्वामी विवेकानंद जयंती बुलढाणा जिल्हा परिषदेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज 12 जानेवारीला जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद बुलढाणा येथे सकाळी प्रथम जिल्हा परिषदच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शहरातून भव्य अशी रॅली काढली. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या इमारतीमधील राजमाता माँ जिजाऊंच्या व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पूजन केले. तसेच पाडळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सुरेख असे लेझिमचे प्रात्यक्षिक यावेळी सादर केले. तसेच त्यानंतर जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये लावण्यात आलेल्या पेंडॉलमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. तसेच जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये विरोधी पक्ष नेत्याच्या कक्षात स्थापन करण्यात आलेल्या हिरकणी कक्षाचे उद्घाटन मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी केले व त्यानंतर शेवटी शाहीर DR Ingale यांच्या चमूने माँ जिजाऊ यांच्यावरील पोवाडे सादर केले, तर महिला कर्मचाऱ्यांनी पाळणे म्हटले.
मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, गुलामी कुणाला कुणाचीच नाही.
बाळाच्या रूपे फळाला आला जो बाळा जो जो रे जो. रुक्मिणीचा वंश आला योजा, यादव कुळात जन्मली जिजा. रुक्मिणीचा वंश आला.